तर हे बघा, हे आमच्या गावा म्हणजे आम्ही इथूनच गाडीला म्हणजे बस तर थांबतच नाही इथं बघा अशा आडरानामध्ये, पण इथून आम्ही बसतो ऑटोमध्ये. आता मी एक घंटा झाला ऑटोची वाट बघत बसले. तिकडं बघा किती गोंधळ चालू आहे रस्त्यावर, म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे. असं भीती वाटायली गाडीवर जायची तर इतकी भीती वाटते की विचारूच नका, एवढी भीती वाटती जायची, कारण रस्त्याचं काम चालू आहे. रस्ता बघा किती छोटा आहे आणि त्यात तेवढे वाहनं. आता हे लांबून दिसत नाही, हे वाहनच येतात आपले. आणि हे आपलं सामान इथं रस्त्याला कडेला ठेवलंय मी. इथं कणाच्या म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या गावकऱ्यांच्या मशनी बिशनी चालू आहे, त्यांच्या गाड्या रस्त्यालाच लावलेल्या आहेत. हे आपल्या गाड्या बिड्या नाहीत, ह्या गाड्याचा काही संबंध नाही. तर अजून तुमच्या मनात प्रश्न उभा राहतील. हे आपलं सामान आहे. बघा आपली कशी जिंदगी आहे, असं जावं लागतंय मला. आता गाडी घ्यायचं स्वप्न चालू आहे, पण कधी पूर्ण होतंय बघू, चाललाय विचार. शक्य झालं तर याच वर्षी घ्यायची आपल्याला गाडी, पण लई भीती वाटती बघा. हे असं रोडचं काम चालू झालं, परत त्रास होतंय, लई भीती वाटते उगाचच. अजून माझा हात बसलेला नाही तेवढा प्रॉपर. आईला पण ये म्हणलंय, आईची आंघोळ वगैरे झाली नव्हती, तिला म्हणलं पुढं जाऊन थांबते, तर आई अजून आली नाही, वाहन आलं नाही, पार डोकं माझं तिष्टून गेलं. या तेवका गावातून एक गाडी आली गावातल्या माणसाची. आता कसं भामटेवणी बघते बघा ती. आताच गेला गावाकडला, माहिती का, आला बघा गेला. जा, मला काही फरक पडत नाही. हां, म्हणजे कसं आहे, आताच एक जण मला म्हणून गेला, तू तर, त्याला माहीत नव्हतं मी व्हिडिओ बनवायले का मी नक्की काय करायले ते. आता मी व्हिडिओ क्रिएटर आहे, मी कुठं पण व्हिडिओ बनवू शकते, रोडवर पण बनवू शकते, तुम्हाला ह्या रोडची माहिती सांगू शकते, किंवा मी इथून जात आहे किंवा माझी रिअल लाईफ आहे. तर तो काय म्हणतो, ह्यालाच तर म्हणते, ज्या माणसाला नॉलेज नाही ती माणूस काही पण विचार करू शकतो. की तो म्हणला की तू इथं सेल्फी ठोकायला लागली रस्त्यावर, असं बोलला मला. मी बोललेच नाही, मी प्रश्नाचं उत्तर पण दिलं नाही. जर इथंच माझे आई वडील असते तर त्यांना काय वाटलं असतं, लय वाईट वाटलं असतं बरं का. पण मी बोललेच नाही, मला गरजच नाही त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देत बसायची. मला जे करायचं आहे ते मी करत राहणार. मला जिथं आवडते तिथं मी सेल्फी घेऊ शकते, माझी मर्जी, माझी लाईफ आहे, माझा मोबाईल आहे, मी घेऊ शकते ना. ते काय म्हणायले, ते काय विचार करेल, मला काही घेणं देणं. तर असंच सोडा, हे गावातले लोक अशीच आहे. काही लोक तर माझ्यावर हसतात, जवळचे सध्या हसले की हिचं काय खरं आहे, ही कधी सुधारणार, सगळेच काय सूरज चव्हाण होत नाहीत, व्हिडिओ काढती पण हेच अजून कुठंच काही सुधारणा झालं नाही असं म्हणणं आहे. पण मला सूरज चव्हाण व्हायचंच नाही, मला माझा उदरनिर्वाह करायचा आहे आणि मला व्हिडिओ काढायची खास करून आवड असल्यामुळे मी व्हिडिओ काढत आहे. तर बघा ॲटो आलाय, आता माझी मम्मी अजून आली नाही, काय करायचं, पोरांना पण भेटायचं. हे बघा इकडं रस्त्याची अशी बोंबाबोंब चालू आहे आपल्या. तर आता आपण जात आहोत आपल्या आपल्या ड्युटीवर आणि पोरांना पण भेटायचे. खूप आनंद होत आहे फ्रेंड.
तर संघर्षातून थोडंफार कमवणं आणि संघर्षातून पुढं जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ते वाघिणीचं काम आहे. जसं मी वाघिणीचं काम करते, दोन लेकरं सांभाळते, हीच माझ्यासाठी खूप मोठी आणि मौल्यवान गोष्ट आहे. तर चला भेटूयात नंतर. तर हे बघू शकताय फ्रेंड, मी ह्या अंबेजोगाई रोडनी जात आहे. मी रिक्षामध्ये आहे. बघू शकताय रस्ता किती खतरनाक झालेला आहे. अक्षरशः ह्या रस्त्याने म्हणजे खूप भीती वाटत आहे जायची यायची सध्या. आणि मोटरसायकलवर तर अजिबातच जाऊ वाटत नाही. खूप कठीण मार्ग झालेला आहे, कारण रस्त्याचं काम चालू आहे. तसं तो खूप रस्ता डबल व्हायला आहे थोडी थोडी, पण तरी पण भीती वाटते. आणि अशी ऑटोमध्ये गर्दी होती, बघू शकता. तर पोरायली घेऊन आता बाहेर आले बघा आंबेजोगाईमध्ये. तिथे एक रस्त्याच्या कडेला आजी भेटली, मला पैसे मागत होती. ऑनलाईन पैसे नाही आहेत, तिला मी खायला घेऊन देत आहे. कंटिन्यू करा, बघत राहा. दादा, मस्का पाव कितीला आहे? एक समोसा. हा, कुठे आहे समोसा? नाही ना बाळा. एक मस्का पाव द्या. दुसरं काय खाण्यासारखं? तर मी आता त्या आजीसाठी मस्का पाव घेते. आणि तू शांत बस रे वागा. हे बघा अनुष्का दादा, हे हाय कर.
मम्मी, माझ्या फ्रेंडनं 10 रुपयाचे टिकटॅक आणले.
काय?
टिकटॅक.
अच्छा अच्छा, माझ्याकडे पैसे आहेत रे, पण चिल्लर घरात आहे. हा, पार्सल द्या. हा? अजून
बिस्किट पुढे, बिस्किट पुढे घे दोन.
हे काय? हा, काय?
Fruit cake.
कितीला आहे?
70 रुपयाला पाव.
अरे बाप रे बाप.
खायचे बिस्किट.
हे बाकी मस्का पावच आहेत का सगळे? तू शांत बस की जरा. दुसरं काय नाही का दादा? हा, अरे मी विचारायले तुम्हाला, तुम्ही पुढंच पळायलात.
दिल पसंद डोनट क्या?
बिस्किट. ती म्हातारे माणूस आहे, बिस्किट कसं खाता येईल? हे एक सिंगल पीस कितीला आहे?
वजन के हिसाब से.
हा?
वजन करना पड़ेगा.
बरं ठीक आहे, दोन बिस्किट. बिस्किट ही कशी आहेत बिस्किट हे? ठीक आहे, द्या एक मस्का पाव. दुसरी इथं काही घेण्यासारखं नाही. ठीक आहे, एक मस्का पाव तर घेतो, नंतर बघू काय आहे ते.
वाली चॉकलेट आहे.
ए चॉकलेट ही बेकरी आहे तिकडे दुकानात घे, थांब. बघू शकताय, एक मस्का पाव घेतलाय आणि ती 10 रुपये दे, मी त्याचं दुसरं घेऊन देते काहीतरी त्याच्यावर.
अरे माझं नाही ती.
आ ते मी देते ना 10 रुपये ते घ्यायला, काय घ्यायचंय ते दे त्यांना. हा, खायला आणलंय, खा. आणि हे 10 रुपये आहेत, हे घ्या.
आशीर्वाद.
हा, ह्या दोन लेकरायला आशीर्वाद द्या.
सुखाचं येडा माय माझी सुखाचं.
हा.
आशीर्वाद येडा माय.
बरोबर, खावा. ते 10 रुपये ठेवा आणि ते मस्का पाव गडबडीत येत, आम्ही तरी बी आणून दिलं, दुसरं काही खाण्यासारखं भेटणार झालं तर. हां, ठीक आहे, येतो आम्ही. हे ह्याच माणसामध्ये असतं मित्रांनो, पुण्य कमवायचा, पुण्य कमवायचं. कोण आलंय? हे अशीच का? अशीच असते का बघ.
एक
तर फ्रेंड, बघू शकताय, पूर्ण शॉपिंग ओके झालेली आहे आणि आता आम्ही चाललो हॉस्टेलकडं. त्यांना सोडायला चालले होते मी. खूप मस्ती केली आम्ही सोबत, खूप भारी वाटलं माझ्या पोरांसोबत. तो नराधम एवढ्या सोन्यासारख्या लेकराचं आयुष्य बरबाद करायला उठलाय, त्याला देव कधी सध्या माफ करणार नाही. ह्या लेकराला म्हणतो माझे लेकरं नाहीत, परत आधार कार्ड देत नाही. परमेश्वरालाच माहिती पुढं काय होणार आहे.